yawal शहरातील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये शासनाने या युवा कार्य प्रशिक्षणार्थींना मुदतवाढ न देता शासन निर्णयद्वारे कायम सेवेत घ्यावे अशी मागणी करण्यात आली. त्याचप्रमाणे या मागणीकरिता प्रशिक्षणार्थींकडून 17 march रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर उपोषणात सहभाग देखील घेतला जाणार आहे. तेव्हा याकरिता रविवार दिनांक 16 march रोजी सकाळी 9:30 वाजताच युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी मुंबईला जाण्याचे नियोजन केले आहे. yawal शहरात तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींची बैठक पार पडली. मागील वर्षी राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही योजना आणत 6 महिने या तरुणांना रोजगार दिला. तो कार्यकाळ संपल्यानंतर पुन्हा 5 महिने प्रशिक्षणार्थींना मुदतवाढ दिली. मात्र या सर्व प्रशिक्षणार्थींना कायम रोजगारची आवश्यकता असल्याने त्यांना नवीन शासन निर्णय घेत त्यांना कायम शासन सेवेत घ्यावे अशी मागणी या बैठकीत करण्यात आली. या बैठकीत आगामी 17 march रोजी मुंबई येथे आझाद मैदानावर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींकडून उपोषण केले जाणार आहे. तेथे सहभागाचे देखील नियोजन करण्यात आले. मोठ्या संख्येत या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा सहभाग होता.